नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर आकाश पवार या व्हिडिओमार्फत महाराष्ट्रातील सर्व होमिओपॅथिक डॉक्टर आणि सी सी एम पी उत्तीर्ण डॉक्टर यांना काही माहिती देऊ इच्छितो. ही माहिती तुम्ही सर्वांनी अगोदर नीट समजून घ्या आणि त्यानंतर तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा असणार आहे. ठीक आहे. एम एम सी ॲक्ट एकोणावीसशे पासष्टमध्ये दोन हजार चौदापूर्वी महाराष्ट्र राज्य शासनाने काही बदल घडवलेला आहे. तो बदल काय घडवला आहे तो अगोदर तुम्ही नीट समजून घ्या. ठीक आहे ना. एम एम सीच्या चॅप्टर नंबर वनमध्ये जो काही टू पॉईंट डी हा एक भाग आहे, त्यात त्यांनी मेडिकल प्रॅक्टिशनर कुणाला म्हटलं जातं याची व्याख्या त्या ठिकाणी त्यांनी तयार केलेली आहे. ती व्याख्या मी हळूहळू वाचतो, तुम्ही कान देऊन मन शांत करून तिला नीट समजून घ्या. ठीक आहे ना. Medical practitioner or practitioner means a person who is engaged in practice of modern scientific medicine in any of its branches, including surgery and obstetrics, but not including veterinary medicine or surgery or the Ayurvedic, Unani, homeopathic system of medicine. इथपर्यंतची जी व्याख्या आहे याच्यात होमिओपॅथीला इन्क्लूड केलं गेलेलं नाही. होमिओपॅथिक प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांना ॲज अ मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणून इन्क्लूड केलं गेलेलं नाही. ही डेफिनेशन दोन हजार चौदाच्या पूर्वीची होती, परंतु राज्य शासनाने या ठिकाणी दोन हजार चौदा नंतर या डेफिनेशनमध्ये, या व्याख्येमध्ये बदल केलेला आहे आणि त्यात त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पुढे त्या ठिकाणी म्हटलं म्हटलं गेलेलं आहे, provided that nothing in this clause shall mean to exclude. Exclude म्हणजे वगळणे, की वगळायचं नाही. ठीक आहे. Nothing in this clause shall mean to exclude the registered practitioner act who have passed the certificate course in modern pharmacology approved by the state government. एकदम स्पष्ट आणि सोप्या शब्दात त्या ठिकाणी सर्टिफिकेट कोर्स इन महा मॉडर्न फार्मॅकोलॉजी याचा समावेश मेडिकल प्रॅक्टिशनर, ही डेफिनेशन कुणी तयार केली? एम सी एचने तयार केली, होमिओपॅथिक डॉक्टरने तयार केली, आकाश पवारने तयार केली का तुम्ही तयार केली? तर ही डेफिनेशन तयार केलेली आहे राज्य शासनाने आणि तिचा समावेश करण्यात आलेला आहे M M C Act nineteen sixty फाईव्हमध्ये. याचा अर्थ काय झाला माझ्या मित्रमैत्रिणींनो, की certificate course in modern pharmacology उत्तीर्ण झालेले महाराष्ट्रातील सर्व homeopathic C C M P doctor जे असणार आहे यांना मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणून संबोधलं जात आहे. हा पहिला मुद्दा. आता सी सी एम पीचं रजिस्ट्रेशन एम एम सीमध्येच का झालं पाहिजे, याच्या मागचं पुढचं उत्तर आपल्याला त्याच त्यांच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या ॲक्टमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
Two point one, chapter number one, two point one हा त्या ठिकाणी मुद्दा आहे. त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय? Registered practitioner means a medical practitioner whose name in whose name is for the time being entered in register but does not include a person whose name is provisionally entered in register. आता या पूर्ण संपूर्ण डेफिनेशनमध्ये जी आता मी वाचली याच्यात त्यांनी काय म्हटलंय, परत एकदा वाचतो, तुमचं लक्ष नसेल लक्ष देत चला. Registered practitioner means a medical practitioner. Registered practitioner कोण असणार आहे की जो मेडिकल प्रॅक्टिशनर आहे. आणि मेडिकल प्रॅक्टिशनर कोण असणार आहे होमिओपॅथीच्या बाबतीत, सी सी एम पीच्या बाबतीत जे certificate course in modern pharmacology pass झालेले आहेत असे ते homeopathic C C M P doctor medical practitioner होतात, बनतात as per the definition of M M C act. आणि त्यांचा रजिस्ट्रेशनमध्ये म्हणजे एम एम सीच्या रजिस्टरमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांना रजिस्टर्ड प्रॅक्टिशनर असं म्हटलं जाणार आहे. हे सगळं सांगण्याचा उद्देश इतका आहे माझ्या मित्रमैत्रिणींनो की तुमचं माझं सी सी एम पी केल्यानंतर एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला न्यायप्रविष्ट कायद्यानुसार एक खूप मोठी शक्ती, एक खूप मोठी आपण म्हणू की त्या ठिकाणी ताकद आपल्याला मिळताना पाहायला मिळते. कारण C C M P course जेव्हा तयार केला गेला त्याच वेळीस या सर्व बाबींना लक्षात घेऊन C C M P course हा फक्त एम एम सीमध्येच टिकला पाहिजे का, फक्त त्या ठिकाणी एम सी एचमध्येच टिकला पाहिजे का, तर असा उद्देश अजिबात नव्हता. त्यामागचा उद्देश हा होता की C C M P course आणि सी सी एम पी उत्तीर्ण डॉक्टर की ज्याला पास झाल्यानंतर ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करता आली पाहिजे, ही ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्यासाठी न्याय पालिकेद्वारे किंवा न्यायाद्वारे कायद्याद्वारे त्याला संरक्षण प्राप्त करावं व्हावं या दृष्टिकोनातून ही सर्व गोष्ट आपल्याला घडत असतानाचं पाहायला मिळते. यामुळे आपल्या होमिओपॅथिक डॉक्टरांच्या मनात किंवा अजून कुठल्या इतर कुठल्याही भारतीय नागरिकाच्या मनात जर का अशी मनात कुठं शंका असेल की एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन नाही झालं तरी चालतं, यांचं रजिस्ट्रेशन एम एम सीमध्येच का करावं, तर याच्यामागे राज्य शासनाने जे पण काही त्या ठिकाणी सुधारणा केलेली एम एम सी ॲक्टमध्ये, तर ती आपल्याला या ठिकाणी हे सांगते की प्रत्येक homeopathic C C M P उत्तीर्ण डॉक्टरचं डॉक्टरांचं एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन होणं का महत्त्वाचं आहे. तर माझ्या मा माझ्या सर्व माता भगिनी, मित्र मैत्रिणी, भाऊ बहिणी यांना मी दोन्ही हात जोडून नम्र विनंती करतो की आपले जे पण काही वरिष्ठ मान्यवर आहेत यांची तेरा जुलै रोजी त्या ठिकाणी बैठक होणार आहे. सोळा जुलैला आपल्याला आझाद मैदानावर लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी उपोषणास बसायचं आहे आणि हे उपोषण व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर, यूट्यूबवर आरोळ्या मारून मारून होणार नाही आहे.
हे आंदोलन तेव्हाच यशस्वी होईल ज्या दिवशी प्रत्येक होमिओपॅथिक डॉक्टर हा आझाद मैदानावर त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. मग मी का करू, मी का जाऊ असं म्हणणारे जे पण कोणी असतील, अशा माझ्या त्या आदरणीय सहकारी मित्रमैत्रिणींना मी सांगू इच्छितो की पहा मित्रमैत्रिणींनो, सी सी एम पी म्हणजे हे असं गरोदर पोटात, गरोदर मातेच्या पोटात असलेलं बाळ आहे की जे आता जन्माला येणार आहे. जन्माला येणार आहे म्हणजे काय, की ज्याचं एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन होणार आहे. आणि नऊ महिन्याची जी गरोदर माता असते ही ज्या पद्धतीने ती प्रसव वेदना सहन करते आणि त्यानंतर एका गोंडस बाळाला जन्म देत असते, अगदी त्याचप्रमाणे सी सी एम पी हा कोर्स नऊ महिने म्हणू आपण, परंतु नऊ महिन्यांच्या ऐवजी आपल्याला या ठिकाणी दहा बारा वर्ष होऊन गेले. C C M P course हा महाराष्ट्रातील शासकीय आणि खाजगी एम बी बी एस कॉलेजमध्ये, ज्यांना आपण वैद्यकीय महाविद्यालय म्हणतो, यामध्ये एका वर्षाचा संपूर्ण कोर्स सर्व प्रकारचे एम बी बी एसचे जे पण विद्यार्थी त्या कॉलेजला शिक्षण घेतात अशा त्या सर्व विषयांचं संपूर्ण ज्ञान प्रॅक्टिकल्स, ओरल्स देऊन, लेखी परीक्षा देऊन शासनाच्या विद्यापीठाच्या नियमानुसार पन्नास टक्के शंभरपैकी पन्नास मार्क मिळून उत्तीर्ण झालेले आहोत आम्ही. आम्हाला काही अशी कोणी दानधर्मामध्ये ही C C M P degree दिलेली नाही आहे. प्रत्येक होमिओपॅथिक डॉक्टराने मनापासून अभ्यास केलेला आहे, ज्ञान संपादन केलेलं आहे, परीक्षा दिलेली आहे. आणि ही परीक्षा कुठं दिलेली आहे लक्षात घ्या, मी हा हा व्हिडिओ भविष्यात कुणीही पाहू शकतो. माझ्या होमिओपॅथिक डॉक्टरने, माझ्या सी सी एम पी डॉक्टरने हा कोर्स ज्या कॉलेजला एम बी बी एसचा विद्यार्थी हा एम बी बी एस होतो त्या कॉलेजला हा कोर्स पूर्ण केलेला आहे आणि त्यानंतर परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेले आहोत आम्ही सगळे. त्यामुळे काही राजकारणी लोक त्या ठिकाणी सभागृहांमध्ये, त्यांना कदाचित मी असं म्हणेल की त्यांना पूर्ण माहिती नाही आहे, म्हणतात की सहा महिन्यांचा कोर्स आहे. नाही साहेब, हा एक वर्षाचा कोर्स आहे आणि आम्ही त्या ठिकाणी जरी तो एक वर्षाचा कोर्स असला तरी मात्र त्याच विद्यापीठाद्वारे की ज्या विद्यापीठाद्वारे M B B S doctor हा डिग्री प्राप्त करतो, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्या विद्यापीठ की जो M B B S doctor पण उत्तीर्ण होतो तिथून, त्याच विद्यापीठाद्वारे आम्हीसुद्धा बी एच एम एस ही डिग्री प्राप्त केलेली आहे. आम्हाला दोघांना एम बी बी एसच्या विद्यार्थ्याला आणि होमिओपॅथीच्या बी एच एम एसच्या विद्यार्थ्यांना सर्व विषय हे सारखे असतात. फक्त एम बी बी एसच्या विद्यार्थ्याला दुसऱ्या वर्षी मॉडर्न फार्मॅकोलॉजी हा विषय होता. आम्ही होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर होतो, या कारणाकरता आम्हाला आमच्या होमिओपॅथीशी संबंधित असलेले ऑर्गनॉन, मट्रामेडिका आणि रेपर्टरी या विषयाचं संपूर्ण ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि त्या पलीकडे जाऊन आम्ही या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये C C M P course केलेला आहे.
हे मी का सांगतोय, हे मी त्या माझ्या होमिओपॅथिक डॉक्टर की जे अंथरूण पांघरून घेऊन झोप येत नाही आहे परंतु घोरून नाटकं करतायत की आम्हाला एम एम सीची गरज नाही किंवा आम्ही आझाद मैदानावर का जावं, हे मी त्यांना आठवण करून देऊ इच्छितो की अरे माझ्या आईबापांनो, माझ्या भावा बहिणींनो, माझ्या मित्रमैत्रिणींनो, हा कोर्स करत असतानाचे दिवस आठवा तुम्ही कशा पद्धतीने कोर्स केलेले आहेत ना. तर खूप परिश्रम आहे, हे फक्त तुमचं परिश्रम नाही आहे, हा कोर्स स्थापित करण्यासाठी आपल्या खूप साऱ्या सिनियर लोकांचं यामागे योगदान आहे आणि या सर्व गोष्टीचं फळ आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे. फक्त त्यासाठी तुम्ही आणि मी सगळ्यांनी एकत्रितरित्या जेव्हा केव्हा आपले वरिष्ठ आझाद मैदानावर बोलवतील त्यावेळेस आपण जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहायचं आहे. मी डॉक्टर आकाश पवार स्वतः माझ्यासोबत माझ्या भरपूर साऱ्या होमिओपॅथिक मित्रांना त्या ठिकाणी आझाद मैदानावर आम्ही येणार आहोत. तर तुम्हीसुद्धा या. घरी अशा वेळेस बसू नका, ही वेळ घरी बसण्याची मुळीच नाही आहे. खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण आपलं यश आपल्याला जे हवं आहे हे खूप जवळ आहे आणि ते आपल्याला मिळणारच आहे. तर जरूर या आणि या आंदोलनाला एक इतिहासात त्या ठिकाणी आपल्याला एक आपण म्हणू की माइलस्टोन ज्याला म्हणतो तशा पद्धतीने याला आपल्याला संबोधायचं आहे. तर जरूर या, नक्की या आणि आपण सगळे या एम एम सीमध्ये आपलं रजिस्ट्रेशन आनंदाने करून घेऊयात. मात्र लक्षात घ्या, हे तेव्हा शक्य होईल जेव्हा आपले जे वरिष्ठ मंडळी लढा देत आहेत तर त्यांच्या पाठीशी पाठीशी नाही म्हणता येणार आपल्याला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आज्ञेचं पालन करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय C C M P.